नमस्कार, आपण पाहत आहोत see news दैनिक प्रतिदिन वार्ता. ईद मिलादुन नबी निमित्त रिलीफ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. jalgaon jamod दिनांक 16 सप्टेंबर रोजी ईद मिलादुन नबी निमित्त रिलीफ फाउंडेशन जळगाव जामोदच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रिलीफ फाउंडेशनचे ॲडवायझर डॉक्टर शाकीर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. रिलीफ फाउंडेशन जळगाव जामोदतर्फे आज दिनांक 16/9/2024 रोजी ईद मिलादुन नबी या निमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते हा कार्यक्रम आज पार पडला. पुढील आपल्यासोबत आहे डॉक्टर शाकीर आणि रिलीफ फाउंडेशनचे अध्यक्ष मुस्तकीम मिर्झा यांच्याशी आपण पुढील माहिती जाणून घेऊ की आज कार्यक्रम कसा झाला आणि पुढील आपण काय काय कार्यक्रम राबवले. डॉक्टर साहेब.
पैगंबर मोहम्मद साहब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणाले होते, तुमच्यात सर्वोत्तम माणूस तो आहे ज्याच्याकडून चांगल्या कामांची अपेक्षा ठेवली जाते. याचा आदर्श घेऊन, या शिकवणीचा आदर्श घेऊन आज jalgaon jamod ग्रामीण रुग्णालय येथे रिलीफ फाउंडेशनच्या वतीने एका रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. आज ईद मिलादुन्नबी अर्थात पैगंबर मोहम्मद साहेब यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त आज झालेल्या या रक्तदान शिबिरात जवळपास 74 लोकांनी आपले रक्तदान केले. आणि रिलीफ फाउंडेशन हा जे एक आमचे संस्था आहे, एक संघटन आहे मुस्लिम समाजाचे युवा लोकांचा, याच्याकडून अशा प्रकारचे जे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आणि रक्तदान शिबिर, रक्तदान हा सर्वोत्तम दान आहे. जे जे कोणतेही दान आपण करतो यामध्ये रक्तदान हा सर्वोत्तम दान आहे. त्यासाठी आज आम्ही असं ठरवलं होतं की काही गाणं वाजवणं किंवा काही दुसरे काम सोडून आपण पैगंबर साहेबांच्या जे शिकवण आहे त्याच्या कसं आपण अंमलात आणू शकतो, यामुळे आज हा रक्तदान झाला. या शिबिरामध्ये खूप चांगला आम्हाला जे प्रतिसाद भेटला. jalgaon jamod येथील जे मान्यवर आहे, ज्यात आपण म्हणाले आमदार संजयजी कुटे साहेब आहे, प्रसेनजित पाटील साहेब, संदीप वाकेकर साहेब व इतर खूप जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ते इथे सहभागी झाले. मुस्लिम समाजातले खूप युवक इथे आले होते. काहींनी रक्तदान केले, काही असेच जे टीम होती अकोल्याची ग्रामीण जे आपला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला तिथून एक टीम आली होती, त्यांनी रक्त कलेक्ट केला आणि आमची अशी आशा होती की 100पेक्षा जास्त व्हायला हवं, पण ते टाइम आता खूप जास्त झाला होता. त्यासाठी आता आज 74 लोकांवर आपण हे थांबवले आहे आणि हे फक्त आपण थांबवले आहे. इन्शाल्लाह पुढे अशाच प्रकारे आपण अजून हे कार्यक्रम सुरू ठेवू असंच मी जे आशा करतो. आणि आपले जे आहे 200.
रिलीफ फाउंडेशनचे आज आपल्यासोबत अध्यक्ष मुस्तकीम मिर्झा हे जुळलेले आहेत. त्यांच्याशी थोडक्यात आपण आज जाणून घेऊ आजच्या प्रोग्रामबद्दल. त्यांनी आज जे ईद मिलादुन नबी निमित्त रक्तदान शिबिर जे कार्यक्रम आज राबवला, थोडक्यात त्यांच्याशी आज आपण टाकू.
आज 16 सप्टेंबर रोजी ईद मिलाद निमित्त आपण रक्तदान शिबिर आयोजन केले होते. या मागच्या वर्षी पण आपण हे नियोजन आयोजित केले होते आणि याचे मागे पण आपण काही कामं केले आहे. राशन किट असू द्या किंवा भांडे वाटप असू द्या आणि एप्रिलमध्ये सुद्धा आम्ही ना दिन्यात टॅलेंट सर्च एक्झाम घेतला होता आणि याचे पुढे पण आम्ही गोरगरिबांसाठी फार मोठ्या प्रमाणे काम करीन असं मी अपेक्षा करतो.
दरवर्षीप्रमाणे सुद्धा यावर्षी आपल्याला हा कार्यक्रम आपण राबवला आणि भरपूर प्रतिसाद मिळाला रक्तदान दातांचा, बरोबर आहे असं आपलं म्हणणं आहे.
बरोबर.
दरवर्षीप्रमाणे आपण सुद्धा म्हणजे हे कार्यक्रम कंटिन्यू करणार आहोत की इथंच आपण थांबणार आहोत?
हो, नक्की आपण दरवर्षी ईद मिलाद निमित्त हे कार्यक्रम कंटिन्यू करू. आणि आज जे 47 लोकांनी जे रक्त डोनेट केलं आहे,
64, 64.
74.
74 लोकांनी जे रक्त डोनेट केलं आहे, मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो आणि आमचे जे सहकारी टीम आहे त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी ईद मिलाद निमित्त आपण हे कार्यक्रम चालू ठेवू अशा मी अपेक्षा करतो.
आपल्या फाउंडेशन निमित्त आपण कोणकोणते कार्यक्रम राबवणार आहोत?
याचे पुढे जे आहे आपला एक कार्यक्रम येणार आहे, GK general knowledge paper आहे ते, त्याच्यामध्ये 3 जिल्हेचे विद्यार्थी येणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठे प्रमाणे आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन करू.
GK paper.
कॅम्प्युटर, लॅपटॉप, टॅबलेट हे सगळे.
आपल्याला कधी असं वाटत नाही का आपण एखाद्या वार्डात जा किंवा त्यांच्या समस्या जाणून घ्या, त्यांचे काय प्रश्न आहेत ते मांडून घ्या?
हो, नक्की हे ख्याल तो मनात येते माझे. आणि आमचे जे फाउंडेशन आहे हे फक्त हेल्थ आणि एज्युकेशनमध्ये मोठ्या प्रमाणे काम करते.
हेल्थ म्हणजे आपण हेल्थ बद्दल कोणकोणते कार्यक्रम राबवतो?
हेल्थमध्ये जे मेडिकल असते किंवा जे कॅन्सर पेशंट असू द्या किंवा काही वॉलचा पेशंट असू द्या, रक्त लागते कोणाला,
असे कार्यक्रम आपण पुढे राबवले आहेत का?
पुढे
Yeah.
Blood donation camp घेतला होता याचे.
फक्त एक.